नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मेडिकल किंवा केमिस्ट स्टोअरच्या वास्तूबद्दल माहिती घेणार आहोत. औषधे हे जीवनावश्यक वस्तूंच्या श्रेणीत असली तरी काही मेडिकल स्टोअर्स चांगला व्यवसाय करत नाहीत. त्यांची बरीचशी कारणे असू शकतात, जसे की दुकानाचे स्थान, कर्मचाऱ्यांची अक्षमता, औषधांचा साठा, ग्राहकांची कमतरता आणि कधीकधी दुकानाच्या वास्तूमुळेही हे होऊ शकते. जर मेडिकल स्टोअर वास्तूनुसार असेल तर ते व्यवसायाच्या वाढीस मदत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मेडिकल स्टोअरच्या प्रवेशासाठी सकारात्मक दिशा आणि विविध मेडिकल उत्पादनासाठी वेगवेगळ्या दिशा. सुरुवात करूयात मेडिकल स्टोअरच्या प्रवेशासाठी सकारात्मक दिशा कोणत्या आहेत पासून. वास्तुशास्त्रामध्ये व्यवसायांच्या प्रवेशद्वारांसाठी 5 दिशा, उपदिशा सकारात्मक दिशा मानल्या जातात. मेडिकल स्टोअर्सच्या प्रवेशासाठी या 5 दिशा, उपदिशा सकारात्मक मानल्या जातात. या दिशा आहेत उत्तर, ईशान्य, पूर्व, दक्षिणेचा दक्षिण पूर्व आणि पश्चिमेचा पश्चिम वायव्य. काही मेडिकल स्टोअरमध्ये प्रवेश करण्यासाठी दरवाजे नसतात. काउंटर किंवा डिस्प्ले टेबलच्या साईडच्या एका छोट्या दरवाजाने मालक आणि कर्मचारी दुकानात प्रवेश करतात. अशा परिस्थितीत हे उघडणे दुकानाचे प्रवेशद्वार मानले जाईल. फक्त हा दरवाजा सांगितलेल्या सकारात्मक दिशेला असले पाहिजे. चला आता बघूयात विविध मेडिकल उत्पादनासाठी वेगवेगळ्या दिशा. सुरुवात करूयात उत्तर, ईशान्य, पूर्व दिशेने. मी मागील काही व्हिडिओमध्ये सांगितले आहे की उत्तर, ईशान्य आणि पूर्व दिशांकडून सकारात्मक ऊर्जा मिळते आणि या दिशांना नेहमी हलके आणि खुले ठेवले पाहिजे. तसेच पूर्व दिशेला जलतत्व असते, म्हणूनच या दिशेला देवघर, प्रवेशद्वार, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करावी. तसेच या दिशांना तुम्हाला सर्व हलके आणि पाण्यावर आधारित उत्पादने ठेवावीत, जसे की बँडेज, सिरिंज, औषधांच्या लहान पिशव्या, लहान आकाराच्या औषधांच्या बाटल्या, टूथब्रश आणि पेस्ट, इंजेक्शनच्या बाटल्या, ॲम्प्युल्स, सलाईनच्या बाटल्या, रक्ताशी संबंधित आजारांसाठी औषधे, लहान मुलांसाठी औषधे, शस्त्रक्रिया उत्पादने इत्यादी. चला मेडिकल स्टोअरच्या आग्नेय दिशेला काय असावे याबद्दल माहिती घेऊयात. आग्नेय दिशा महिलांसाठी चांगली दिशा मानली जाते, म्हणून या दिशेला तुम्हाला मलम, तेल, तेलाशी संबंधित उत्पादने ठेवायची आहेत. सर्व सौंदर्य प्रसाधने, साबण आणि शॅम्पू देखील आग्नेय दिशेला ठेवावीत. सर्व मध्यम आकाराचे पदार्थ, बाटल्या, पचनसंस्थेशी संबंधित औषधे, नेत्ररोग उत्पादने, प्रसूती औषधे, स्त्रीरोगाशी संबंधित औषधे आग्नेय दिशेला ठेवावीत.
औषधांव्यतिरिक्त फ्रीज, AC, deep freezer सारखी सर्व विद्युत उत्पादने देखील आग्नेय दिशेला ठेवावीत. चला आता आपण जाणून घेऊयात मेडिकल स्टोअरच्या दक्षिण, नैऋत्य किंवा पश्चिम दिशेला काय असले पाहिजे याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. दक्षिण, नैऋत्य आणि पश्चिम दिशा या नेहमी जड असाव्यात आणि नैऋत्य दिशेला पृथ्वीतत्व असते, म्हणून मालक किंवा स्टोअर प्रभारींनी इथे बसावे. तसेच या दिशेला कॅश बॉक्सची व्यवस्था करावी. या तीन दिशांमध्ये जडपणा टिकून ठेवण्यासाठी इथे तुम्हाला सर्व जड उत्पादने आणि अतिरिक्त साठा ठेवायचा आहे. याशिवाय त्वचारोग, दंतचिकित्सा, हाडे आणि संधिवात यांच्याशी संबंधित औषधे या दिशेला ठेवावीत. चला आता जाणून घेऊयात मेडिकल स्टोअरच्या वायव्य दिशेला काय असावे याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. वायव्य दिशेला वायुतत्व असते, जे प्रत्येक गोष्टीला हालचाल देते. म्हणूनच या दिशेने वेगवेगळी उत्पादने प्रदर्शित करावीत. ज्या उत्पादनांमधून जास्त नफा मिळतो किंवा ज्या उत्पादनांची विक्री तुम्हाला वाढवायची आहे ती उत्पादने देखील याच दिशेने ठेवली पाहिजेत. स्प्रे किंवा पंप स्वरूपात असलेली औषधे देखील वायव्य दिशेने ठेवावीत. सर्व अन्न उत्पादने जसे की अन्नपूरक आणि बाळाची अन्न उत्पादने हे देखील वायव्य दिशेने ठेवावीत. आता आपण जाणून घेऊयात ब्रह्मस्थानात काय असावे. कोणत्याही मालमत्तेतील ब्रह्मस्थान नेहमी हलके आणि उघडे असले पाहिजे. मेडिकल स्टोअरमध्येही ब्रह्मस्थान हे हलके आणि उघडे ठेवावे. पण जर तुमच्या मेडिकल स्टोअरमध्ये जागेची कमतरता असेल तर तुम्ही इथे हलके टेबल ठेवू शकता. टेबलच्या चारही बाजूंना ड्रॉवर्स असू शकतात, जिथे हलक्या वजनाच्या टॅबलेट्स, स्ट्रिप्स ठेवता येतील. परंतु टेबलाचा मध्यभाग उघडा ठेवावा. मेडिकल स्टोअरमध्ये गोंधळ, अस्वस्थता ठेवू नये. कालबाह्य मेडिसिन्स ईशान्य दिशेला कधीही ठेवू नये. ही दिशा पवित्र दिशा मानली जाते. मेडिकल स्टोअरमध्ये काळे रंगाचे पडदे टाळा. ईशान्य दिशेला पाण्याचे पात्र किंवा स्मॉल फाउंटन ठेवावे. मेडिकल स्टोअरच्या प्रवेशद्वाराजवळ मनी प्लांट किंवा बांबू प्लांट लावावे. मेडिकल स्टोअरमध्ये नेहमी हलके आणि स्वच्छ सुगंध ठेवावा. लायटिंग ब्राईट ठेवा. मेडिकलमध्ये प्रकाश खूप महत्त्वाचा आहे. तर हे होते मेडिकल स्टोअरसाठी काही महत्त्वाचे आणि प्रभावी वास्तू उपाय. जर तुम्ही हे उपाय तुमच्या मेडिकल स्टोअरमध्ये केले तर नक्कीच सकारात्मक बदल, ग्राहकांची वाढ आणि व्यवसायात स्थिरता जाणवेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशा आणखी माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आणि तुमच्या ओळखीतील मेडिकल स्टोअर मालकापर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, वास्तू समाधान आणि हॅपी लिव्हिंग.